नमस्कार, Sapkal tai recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बनवूया मस्त खमंग काटेरी आणि अजिबात तेलकट न होणारी चकली. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण या चकलीची भाजणी कशी करायची, योग्य प्रमाण किती घ्यायचं, डाळी किती घ्यायच्या, तांदूळ किती घ्यायचे ह्याची सर्व माहिती पाहिली आहे. तरी पण आणखी मी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांच्यासाठी परत एकदा सांगते मी. तर इथं मी रेशनचा एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित चाळून घ्यायचे, तर खडे वगैरे साळे असतील तर त्या काढून घ्यायचे. तर आणि चकली बनवण्यासाठी जुना तांदूळ वापरायचा आहे, रेशनचा असला तरी चालेल. एक किलो तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो चणा डाळ घेतलेली, पावशेर मूग डाळ घेतलेली आणि दोनशे ग्रॅम उडीद डाळ घेतलेली, एक वाटी साबुदाणा, एक वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ, अर्धी वाटी तीळ आणि दोन चमचे जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. तर हे साहित्य एकदम परफेक्ट आहे. हे साहित्य आणि असं योग्य प्रमाण वापरून आपण आज चकली बनवणार आहोत, मस्त एकदम खमंग आणि अजिबात तेलकट न होणारी. तर ह्या वाटीने सुद्धा तुम्हाला प्रमाण मी सांगते. सहा वाट्या घेतलेल्या आहेत तांदूळ, त्याच्या अर्धा आपण चणा डाळ घेणार आहोत, तीन वाट्या, दोन वाट्या मूग डाळ घेतलेली आहे आणि दीड वाटी उडीद डाळ घेतलेली. आणि हे जे वाटीतलं प्रमाण आहे ते आहे तसंच राह आहे, वाटीमध्येच घेतलेलं आहे. आणि हे छान आता मस्त तांदूळ धुवून घ्यायचे. तर हलक्या हाताने चोळून दोन तीन पाण्याने हे तांदूळ धुवून स्वच्छ घ्यायचे, चाळणीत नितळ ठेवायचे आणि कॉटनच्या कपड्यावर घरातच हे तांदूळ आपल्याला सुकवायचे. दोन तास सुकवून घ्यायचे. तर डाळी पण आपण तिन्ही पण डाळी अशाच धुवून घेऊ. हरभरा डाळ आता धुवून घ्यायची, अर्धा किलो घेतलेली आपण हरभरा डाळ. ती पण इथं साईडला आपण याच कपड्यावर वाळत ठेवू. घरातच वाळत ठेवायचं, हे उन्हात अजिबात वाळवायचं नाही. मूग डाळ पण धुवून घेतलेली, ती पण अशी पातळ वाळत घालू आपण. जास्त पण सुकवायची किंवा वाळवायची गरज नाही. नंतर आपण ही डाळी आणि तांदूळ मस्त खमंग असं भाजून घेणार आहोत. दोन तास मी कपड्यावर थोडं सुकवून घेणार आहे. दोन तासानंतर हे छान सुकलेलं आहे मस्त. आता आपण हे भाजायला घेऊ.
गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडीशी गरम झाली की आपण हे तांदूळ आता अर्धे अर्धे करून भाजून घेऊ. मंद गॅसवर एकदम निवांत ही भाजणी भाजून घ्यायची आहे. भाजणी जेवढं आपण परफेक्ट आणि छान भाजू खमंग तेवढीच आपली चकणी चकली पण अशी छान होते. सतत हलवत राहायचे म्हणजे खाली चिटकणार वगैरे नाहीत किंवा करपणार नाहीत. थोडासा कलर बदलल्यासारखा वाटतो तांदळाचा, जास्त पण आपल्याला लालसर नाहीत करायचे. आता राहिलेले तांदूळ पण टाकून घेऊ. या पद्धतीने एकदा तुम्ही चकली नक्की बनवून बघा, खूपच भारी होते, एकदम खमंग आणि अजिबात तेलकट होत नाही. आता आपण चणा डाळ पण अशी मस्त छान खमंग अशी भाजून घेऊ. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी चकलीची भाजणी कशी करायची ते टाकलेला व्हिडिओ, तो पण तुम्ही पाहू शकता. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांना मी परत डबल सांगते. हे थोडीशी लालसर अशी खमंग भाजली की काढून घ्यायची आहे डाळ. आता मूग डाळ आपण भाजून घेऊ. गॅस एकदम बारीक ठेवायचा. डाळी आणि तांदूळ अजिबात करपून नाही द्यायचे, फक्त खमंग थोडंसं लालसर कलरवर भाजून घ्यायचे. तर छान मस्त खमंग भाजलेली मूग डाळ पण ती पण काढून घेऊ आपण आणि उडीद डाळ आता परत भाजून घेऊ. हे डाळी आणि तांदूळ वरती उन्हामध्ये घालायचे नाही तर घरामध्ये सुकवून घ्यायचे. तर फॅनच्या हवेला सुकवलं तरी चालेल. साबुदाणा पण भाजून घेऊ आता. साबुदाणा घातल्यामुळं चकली एकदम मस्त कुरकुरीत होते, त्याच्यामुळं आपण साबुदाणा घातलेला एक वाटी. एक वाटी पोहे घातलेले, तर पोहे पण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर पोहे मग घातल्यामुळं काय होतं, चकली एकदम खुसखुशीत होते मस्त. इथं दोन चमचे जिरे घेतलेले इथं आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. हे पण छान गरम करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे धने जर असतील धने पण दोन चमचे घाला ह्याच्यामध्ये. आणि आता भाजकी डाळ पण थोडीशी गरम करून घ्यायची. मस्त आता भाजणी खमंग अशी तयार झालेली आहे. हे मस्त छान एकत्र करायचे, मिक्स करायचे छान आणि थंड झाल्यानंतर गिरणीवरून एकदम बारीक दळून आणायचं.
थंड झालेली आहे आता आपण गिरणीमधून हे दळायला देऊ. बघा एकदम बारीक असं दळून आणलेलं आहे गिरणीवरून. एक किलो तांदूळ घेतलेले ते आणि बाकीचं साहित्य मिळून असं हे दोन किलो भाजणी तयार झालेली आहे आपली. आता एक किलो बाजूला काढून अर्धेच घेतलेले आहे मी. आणि इथं चार चमचे तेल गरम करून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे जे तेल आहे ते अगोदर चमच्याने मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर सर्व भाजणी असं छान लावून घ्यायचं पीठ. अजिबात कोरडं राहिलं नाही पाहिजे, पूर्ण पिठाला येईल तेल लागलं गेलं पाहिजे. दोन्ही हाताने असं छान मळून घ्यायचं. तीळ घालू आपण ह्याच्यामध्ये. एक चमचा ओवा घालायचा आहे, हातावर चोळून घ्यायचा ओवा आणि घालायचा. लाल मिरची पावडर घरचीच आहे, दोन चमचे घातलेले, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ घातलेले तीन चमचे. आणि पाणी एकदम गरम करून घेतलेले आहे. गरम पाण्यातच आपल्याला ही भाजणी मळून घ्यायची, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी उकळून थोडंसं थंड होऊ दिले आणि हे आता गरम आहे, असं हळू हाताला चटके बसतायत, तर हे असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घातलं तर पातळ होईल, थोडं थोडं जसं लागेल तसंच घालायचं. जास्त पीठ पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं. आणि पंधरा मिनटं झाकण ठेवलेलं आहे मी. छान मस्त पीठ फुगलेलं आहे एकदम. आता थोडासा छोटा गोळा घ्यायचा साईडला आणि छान मळून घ्यायचा आहे तो गोळा. गरम पाण्याचाच हात लावायचा आहे थोडासा, थंड पाणी नाही वापरायचं. साच्यामध्ये हे छोटासा गोळा घालू आपण. चकली करायची जो साचा असतो त्याच्यामध्ये घालून बाकीचं जे पीठ आहे ते आता झाकून ठेवू. आणि एक गोळा मळून घेतलेला आहे तो साच्यामध्ये घालून आता चकल्या वळून घेऊ मस्त. तोपर्यंत इकडं गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि तेल टाकायचे कढईमध्ये. तेल छान गरम झालेलं आहे मुलीने तोपर्यंत बघा किती छान मस्त चकल्या करून ठेवलेल्या आहेत ताटामध्ये. छान आता मस्त तळून घेते मी. गरम तेलातच सोडायच्या चकल्या, थंड तेलामध्ये सोडायच्या नाहीत. मी चकल्या तळून घेते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा किती छान मस्त चकल्या झालेल्या आहेत, अजिबात तेलकट चकली होत.